आज आपण काठी वडापुरी गटाचा पत्रक वाटण्याच्या म्हणजे कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण श्रीनाथाच्या मंदिरामध्ये तिथं नारळ वाढवून आपण पत्रक वाटपाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे. मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर आज राज्यामध्ये अशी लाट निर्माण झालेली आहे की जो पवार साहेबांवरती जो अन्याय झालाय आणि ज्यांनी 50 वर्ष या राज्याची चांगल्या प्रकारे सेवा केली, त्यामुळं पक्ष हा कुठला पक्ष राहिलाच नाही, सर्वच पक्षाची माणसं पवार साहेबांच्या खंबीरपणाने पाठीमागे या ठिकाणी राहिलेले आहेत. तरुण असो, ज्येष्ठ असो, मध्यम वयाचा असो, प्रत्येकाच्या मनामध्ये पवार साहेबांबद्दल आदर आणि प्रेम या बारामती मतदारसंघातच सोडा पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी एक झालेलं आहे. त्याचप्रमाणे दुसरे नेते बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धवजी ठाकरे यांच्याही मनामध्ये त्यांच्याबद्दल बी अशाच प्रकारचा आदर आणि प्रेम या राज्यामध्ये निर्माण झालेला आहे. आज पाहिलं तर 50 वर्ष या महाराष्ट्रामध्ये सेवा करणारा, प्रामाणिकपणे शेतकऱ्यासाठी सगळ्या गोष्टीची जाण असणारा नेता म्हणून पवार साहेबांकडे पाहिलं जातं. आज महाराष्ट्रामध्ये अनेक मतदारसंघामध्ये पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, यांच्यामुळं एक वातावरण अशा प्रकारे झालंय की पक्ष विरहित माणसं सांगतो की सगळी ही पवार साहेब आणि उद्धव ठाकरे काँग्रेसकडे वळालेली आहेत. आणि लोकांनी ठरवलंय की काही होऊ द्या, या निवडणुकीमध्ये माघार घ्यायची नाही आणि पाऊल टाकलेलं माघारी घ्यायचं नाही, अशा प्रकारचा निर्णय जनतेने घेतलेला आहे. आज काही लोक नेते मंडळी तिकडे गेले असतील, पण सर्वसामान्य लोक हे पवार साहेबांमध्ये या इंदापूर तालुक्यातली परिस्थिती ही आहे. खऱ्या अर्थानं कामुळे हे प्रेम उफळून आलंय? पवार साहेबांनी महाराष्ट्रामध्ये कोणत्या महिलांना 33% आरक्षण असेल, त्यानंतर संविधान वाचवायचं म्हणलं तर खऱ्या अर्थानं पवार साहेबांनी त्यासाठी सुद्धा प्रयत्न केले आहेत आणि अजून म्हणजे वाचवणारच आहेत, यात कुठल्याही प्रकारची शंका घेण्याचं कारण नाही. अनेक गोष्टी पवार साहेबांनी या महाराष्ट्रासाठी केलेल्या आहेत आणि या महाराष्ट्राची मान दिल्ली दरबारी झुकू नये, या महाराष्ट्राच्या मातीत जन्म घेतलेल्या सर्वसामान्य लोकांपासून, वडीलधाऱ्यापासून, तरुणापासून, महिलांपासून सर्वांच्या मनामध्ये या महाराष्ट्राची मान झुकून द्यायची नाही, वाकून द्यायची नाही, अशा प्रकारच्या मनामध्ये भावना निर्माण झाली आहे. आणि त्या भावनेमुळं लोक आज बघताय असले उन्हाळ्याचे दिवस आहेत, पण मनाने मनाने न पाणी सुद्धा पित नाहीत काय बाई सांगतो, अशा प्रकारे प्रचाराची यंत्रणा ही सर्वसामान्य लोक या तालुक्यामध्ये राबवत आहेत. मित्रांनो, खऱ्या अर्थानं आम्ही सगळ्यांनी गेल्या 8 दिवसापूर्वी निर्णय घेतला. शेवटी समाज कुणीकडे जातोय, समाजाबरोबर आपण राहिलं पाहिजे, लोकांबरोबर राहिलं पाहिजे, गोरगरीब जनतेबरोबर राहिलं पाहिजे. असे अनेकांनी मला सांगितलं की बाबा तुम्हाला निर्णय घ्यायचा असेल तर सांगतो पवार साहेबांबरोबर घ्या, नाही तर शांत तर बसा. शेवटी सगळ्यांच्या भावना समजून आम्ही या ठिकाणी पवार साहेबांबरोबर जाण्याचा निर्णय आपण मागितल्या 8-10 दिवसापूर्वी घेतला. आणि खऱ्या अर्थानं निर्णय घेतल्यानंतर मला सुद्धा ज्यावेळेस जनतेमध्ये फिरतोय त्यावेळेस लक्षात आलं की आपण जर चुकीचा निर्णय घेतला असता तर या भविष्य काळामध्ये ह्या जनतेनं आपल्याला स्वीकारलं नसतं, जनतेनं आपल्याला सांगतो बगलेला खड्यासारखं बगलेला काढून टाकलं असतं. आणि हा निर्णय घेतला तो योग्यच निर्णय आहे. जनतेच्या बरोबर आपण गेलो आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं त्याचं समाधान आम्हा सर्वांना या ठिकाणी आहे. निवडणुका येत असतात, जात असतात. मित्रांनो, पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, आज यांनी सुद्धा या इंदापूर तालुक्यासाठी खूप काय केलेलं आहे. आता काय लोक म्हणत असतील की बाबा आम्ही केलं हे केलं, पण शेवटी त्या पक्षाचे प्रमुख पवार साहेबच होते. शेवटी स्वयंपाक बनवून ठेवला, मटेरियल आणलं, सगळं वाढायला फक्त बाबा तुम्ही वाढा. आणि ती भगिनी आपली भोळी बाबडी, त्यांच्या लक्षात आलं नाही की आपण ह्याचं श्रेय घ्यायचं. बरोबर आहे का मी बोलतोय ते काय चुकतंय का? हा, ह्याचं आपण श्रेय घ्यायचं, त्याला त्यांच्या लक्षात आलं नाही आणि आज वेळ निघून गेलेली आहे. आणि मग अशा भगिनीला आपण वाऱ्यावर सोडायचं का या तालुक्यातल्या जनतेनं? हा, नाही सोडायचं वाऱ्यावरती, ताकदीनं लढायचं, ऊन वारा पाऊस या 10-15 दिवसामध्ये विसरायचं आणि प्रामाणिकपणे सुप्रियाताईला निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा. शेवटी माझ्या सुद्धा अंगावर काटे आले. शेवटी पवार साहेब बघितलं, हे बघितलं, काय हो सांगतो त्या बिचारीने काय मागितलं, त्यांना मुख्यमंत्री होता आला असतं, उपमुख्यमंत्री होता आला असतं. हा, पवार साहेबांनी अन्याय केलाय, माझं तर मत आहे सुप्रियाताईवर, बरोबर आहे का? हा हा, अन्याय केलाय साहेबांनी. मी आता सभेमध्ये बोलून दाखवणार, साहेब तुम्ही अन्याय केला आमच्या सुप्रियाताईवर, तुम्ही त्यांना जर मंत्री दिला असतं तर आज आमच्या लोकांना सांगतो म्हणजे ठीक आहे, तुम्ही वाढायला त्यांच्या जवळ दिलं नाही तर त्यांनी काय वाढायचं, हा प्रश्न सुद्धा आपल्या जनतेसमोर पडतोय. हो, त्यांनी केलं, लोकांमध्ये आल्या महिला म्हणून सकाळी 7 पासून संध्याकाळी 11 पर्यंत महिलांचं मर्यादा आहेत महिलांना. पुरुष सकाळी 7 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत हे करू शकतो, पण महिलांना निसर्गाने निर्माण केलेले त्यांच्यामध्ये एक शक्ती आहे, ती पुरुषा एवढी महिलांना कार्य करायला आहे का दादा? बरोबर आहे का? नाही येते, तरी पण थकत नाही, झुकत नाही. अहो, बारका मतदारसंघ आहे का? आज त्या बिचाऱ्या सकाळपासून, आता आम्ही परवा सकाळी इथं 8-8:30ला इंदापूरला आले होतो. मी 10:30पर्यंत जवळ बरोबरच होतो. आम्ही थकत गेलो, बाकी थकली, पण सुप्रियाताई काय थकल्या नाही, त्या एका घरात तर पळत गेल्या. <laughs> म्हणजे एक कॅपॅसिटीनं काम करणाऱ्या संसदेमध्ये, आता संसदेमध्ये काय काम असतं विचार करा ना. त्या मोदींना आणि शहाला तिथले आपले मुख्यमंत्री ही सगळे भेतात, घाबरतात. ठीक आहे, रिस्पेक्ट हा दिला पाहिजे, पण सभागृहामध्ये लढणाऱ्या नेत्या म्हणून महाराष्ट्रातला विरोध करणाऱ्या नेत्या सुप्रियाताई हे आपण सगळ्यांनी पाहिलंय. हा, सुप्रियाताईंनी त्यांना अंगावर घेतलं, म्हणजे प्रश्न विचारून विरोध करून तरी पण त्या लढत राहिलेत. आज त्या भगिनीला आपल्याला चांगल्या प्रकारचं मतदान घडवण्यासाठी युवक कार्यकर्त्याला मला विनंती करायची. ठीक आहे, आपल्याला काम आहे, 5 वर्षातून ही एक वेळ येते, त्या 8-10 दिवसाच्या काळामध्ये थोडी कामं बिमं बगलेला ठेवून आपण प्रचारला फिरतोय. त्यानंतर मोकळ्या असल्यानंतर कुठं आपले नाते गोती पाहुणे मित्र अनेक लोकांना सांगतो, सगळ्यांना फोन करावेत. वेळ असेल तर मोटरसायकल घेऊन चला येऊ आपण, 2 तरी मतं आपण सुप्रियाताईंना वाढवून देऊ, अशा प्रकारचं काम आपण करावं. नितीन शेटाचा ठीक आहे, नारळ ह्याचा नाही, नारळ फोडायचा होता म्हणून मला बी गडबड होती, म्हणून तुम्हाला बोला म्हणून नाही, जरा गैरसमज करून घेऊ नका. काय झाली, माझी वाट बघत होती, नुसता नारळ फोडायचा म्हणून आलो, पण इथं वेळ झाला. त्यांनी 9चं टायमिंग दिलं होतं, मी 8:30 वाजल्यापासून रस्त्यात भेटत भेटत आलो इथपर्यंत. तर माझी आपल्याला विनंती आहे मित्रांनो, सुप्रियाताई ह्या चांगल्या मताने निवडून येणार आहेत, परंतु काही कार्यकर्ते तिकडे गेले असतील, कुणाला काय वाटण्याचं कारण नाही, तिकडून माघारी फिरावं आणि आपल्यामध्ये सामील व्हावं. त्यांना लोक डोक्यावर घेतील. तुम्ही चुकला होता आणि तुम्ही चुकीची माफी ह्या जनतेमध्ये येऊन तुम्ही माघारी फिरला मानली. दुसरा बी उपाय करू शकतात, नाही बाबा ठीक आहे, आम्ही तिकडे जाणार नाही, गेलतो आता आम्ही सोडलं ती, आम्ही घरी बसतो आणि सुप्रियाताईला मदत करतो. हे 2 पर्याय बाकी लोकांकडे आहे तिकडे गेलेले ना, ते करतील अशा आपण आशा बाळगूया. आणि या निवडणुकीमध्ये पत्रक वाटक आपण प्रत्येक गावामध्ये जाऊन व्यवस्थितपणे हात जोडून नम्रपूर्वक पत्रक देताना कसं बी देऊ नये, हात जोडावेत, वयस्कर असेल तर त्याच्या पायाला स्पर्श करावा, अशा प्रकारचं मी कार्यकर्त्याला विनंती करतो. आपल्यापेक्षा ज्येष्ठाला पत्रक देताना मान सन्मानाने पत्रक द्या, नाहीतर असं काहीतरी हे करून देऊ नये अशी विनंती मी आपल्या सर्वांना करतो. आणि प्रचार यंत्रणा चांगल्या पद्धतीनं चालली. आपण सर्वांनी दररोज सकाळी वाटलं तुम्हाला बा ठीक आहे दुपारी आपल्याला कुठं रेस्ट घ्यायची तर रेस्ट घ्या, किंवा वाटलं बरं का चेअरमन, तुमच्या पद्धतीनं तुम्ही नियोजन करा आणि व्यवस्थित पद्धतीनं प्रचार यंत्रणा राबवावी अशा प्रकारची मी या कार्यकर्त्यांना विनंती करतो. काही हे असेल तर आपल्या काही सूचना असतील तर आम्हाला फोनवर न कळवा आणि जिथं जिथं आम्हाला शक्य आहे, आता प्रचार दौरा बी राहिलेला आहे, जिथं शक्य आहे त्या ठिकाणी आम्ही सुद्धा तुमच्या दौऱ्यामध्ये सामील होण्याचा प्रयत्न करतो. एवढंच या ठिकाणी बोलतो. सर्वजण उपस्थित राहिला आणि पत्रक वाटायचा कार्यक्रम आपण यशस्वीरित्या या ठिकाणी पार पाडणार आहे, ह्याच्यामध्ये शंका नाही, कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही अशा प्रकारचं. आणि मला आवर्जून सांगायचं आहे, झालं पाठीमागं आज या ठिकाणी काय गोष्टी कामाच्या माध्यमातून असतील, मी आपल्याला विश्वास देऊ शकतो की आपल्याकडे जवळपास 5-6 माणसं असे आहेत की ते जेवढे आमदाराचं वेटेज आहे तेवढे या पवार फॅमिलीतल्या प्रत्येक माणसाचं वेटेज, कुठेही अधिकाऱ्याला फोन केला, कुठेही काय केलं, 6-7 माणसं आपल्याला उपलब्ध होऊ शकतात. दादा आहे म्हणजे साहेब आहेत, त्यानंतर राजूदादा आहेत, बरोबर आहे, आपले सुनंदा वहिनी आहेत, शर्मिला वहिनी आहेत, पृथ्वीराज आपलं श्रीनिवास बापू आहेत आणि अशी सगळी पवार फॅमिलीची माणसं आपल्याला बारामतीमध्ये किंवा फोनवरून उपलब्ध होऊ शकतात. भविष्यकाळामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. मी ऐकलंय की पाण्याच्या बाबतीमध्ये उद्या पाणी मिळणार नाही, काय मिळणार नाही, अशा प्रकारचा काहीतरी प्रचार चाललेला आहे. हा चुकीचा आहे. पाणीचा कोण मालक नाही. पाणी ही निसर्गाने निर्माण केलेली एक म्हणजे निसर्गाने दिलेलं हे वरदान आहे. आणि त्या पाण्याच्या बाबतीमध्ये आम्हाला मतदान नाही केलं तर पाण्याची होळी होईल ही म्हणणं चुकीचं आहे. शेवटी तुम्ही शेतकऱ्याला असं करून धमकवण्याचा प्रयत्न करताय, ही धमकवणं योग्य नाही. शेवटी ही मालमत्ता काय वैयक्तिक कोणाची नाही, ही मालमत्ता ही एक निसर्गाची आहे आणि त्या निसर्गाच्या मालमत्तेला आपण देणार नाही असं जर म्हणत असाल तर हे एवढं मोठं पाप आपण करू नये आणि अशा प्रकारच्या बोलणं आपण बंद करावं. अशा प्रकारची कोण बोलणार असेल त्यांना मी विनंती, नम्रपूर्वक विनंती करतो, असं लोकांना बोलून लोकांच्या भावनाला हात घालू नका, भावना दुखवू नका, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पण दुसरं, आपल्याला दुष्काळाच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी छावणीची मागणी करावं लागणार आहे. टँकर नसतील या टँकरची मागणी करावं लागणार आहे. अमोल शेख चेअरमन, आपलं एखादं निवेदन तयार करा, प्रमुख माणसाचं हे करा आणि तालुक्यातलं निवेदन आपण सरकारला बी देऊ, पवार साहेबाला बी देऊ. छावण्या आणि पिण्याच्या पाण्यासाठी टँकर याचे लवकर उपलब्ध करण्यासाठी आपलं एक निवेदन लवकर आजच्या आज संध्याकाळी किंवा कधी सगळ्यांनी मिळून तयार करा. तर हे आमच्या पण घ्या, आपण पाठवूया. चला, येऊ का?